प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी, आपण पाहत आहोत विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आहे आळ्यांचा गाई बाजार. या गाई बाजारामध्ये आपण आज गायींची विक्री काय भावाने होते हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. आज आहे बारा जून दोन हजार पंचवीस. या दिवशी गायींच्या किमती काय आहेत, गायींची विक्री काय भावाने होते हे आपण जरा जाणून घेऊया.
गाय गेलेली गाय या गाय तुम्हाला.
आपण या ठिकाणी पाहतोय वेगवेगळ्या प्रकारचे दर सांगतायत. काय आज बाजार काय म्हणतोय?
बाजार मस्त आहे.
मस्त आहे. बरं बरं. चाचा नमस्कार, आज काय बाजार भाव आहे?
बाजार मस्त आहे.
मस्त आहे.
हा, बाजार जोड नाही बाजार.
बर बर. काय म्हणजे पाऊस पडल्याचा फायदा तोटा?
फायदा काय, आता मार्केटला गिऱ्हाईकच कमी आहे सध्या.
आता सध्या मार्केटची अशी पोझिशन झालेली आहे, शेतकरी उभारणीला थांबलाय, त्याच्यामुळं अजून पंधरा दिवस जरा बाजारची परिस्थिती जरा कमी राहणार आहे.
गिऱ्हाईक नाही, कमी राहील. आजची आवक चांगली आहे,
रिझल्ट मला सांग ना जरा, रिझल्ट मला सांग, रिझल्ट मला जाय ना मार्केटला खाट्या काय
आवक चांगली आहे.
सध्या काय झालंय, खाट्या जो माल आहे तो जरा बंद झाला, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं जे उलटा पालटा करायचं होतं ते बंद झालं.
ते सांग जरा, जे मेन आहे ते आहे का नाही?
शासनाने खाट्या गायींना विक्रीचा मुभा द्यावी.
हा, त्याला शासनाने परमिशन द्यावा खरेदी विक्रीला.
हा, घाटी काय गेली नंतर
आता एक वर एक हजार रुपयाला विकत होती, ते फुकट सोडून द्यावा लागले. शेतकऱ्याचा तोटा याच्यामध्ये.
तोटा पण आहे आणि तसं अप्रत्यक्षपणे पाप पण आहे. आपण कुठेतरी सोडून देतो नाही, पण तरी पण आपण कुठेतरी ओढ्यामध्ये
पाप आणि पुण्य हे कोणी पाहिलं हो? पाप आणि पुण्य. मला एक सांगा, गाय दूध देते कोणासाठी? वासरासाठी. मग तुम्ही वासरू तिसऱ्या दिवशी विकून आणि तुम्ही दूध चोरून गाईचं विकी द्या, मग हे पाप नाही का?
पापच आहे ना.
मग तुम्ही पाप पुण्याच्या गोष्टी करता कस काय?
नाही, पण आपण वासरू सोडून देतो हे काय पुण्य नाही ना.
हा, मला सांगा, सोडून देणं हे सुद्धा पुण्य नाही, तो सुद्धा बिगर दुधाचं मरून
हा हा,
हा मग तोच मुद्दा आहे.
जातोय.
कुठे ओढ्या काढायला डांगराच्या कडेला सोडून देतात असं झाला.
हा, आता सध्या दुर्गंधी सुटलेली आहे. तुम्हाला सांगतो, हे वासर अक्षरशः मरून गेले, लोक अशी रस्त्याच्या कडाला टाकी द्या, दुर्गंध झालेली आहे, दुर्गंधी.
गावामध्ये आणून सोडले.
तेव्हा ते त्याच्यावरती बंदी आणू नये, मी असं माझं प्रामाणिक मत आहे.
नक्की नक्की सरकारने विचार केला पाहिजे. आळ्याच्या बाजारामध्ये आज गायींची आवक चांगल्या प्रकारे झालेली आहे, आवक मोठी आहे. आता प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळतोय, शेतकरी बांधवांचं काय म्हणणं आहे, आपण हे सुद्धा जाणून घेणार आहोत. आजच्या आळ्याच्या बाजारामध्ये गायांची गर्दी चांगल्या प्रकारे झालेली आहे. शेतकरी व्यापारी इथं अधिक प्रमाणामध्ये आहेत. गायांची विक्री खरेदी करताना शेतकरी सुद्धा चार पैसे अधिक मिळतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. आता प्रत्यक्षात गायींची विक्री केवढ्याला होते, गाई केवढ्याला जाते, बाई हे पहा, व्यापारी म्हणतात गायांचे बाजार लय रिवास, लगेच बोलायला सुरुवात.
बाजार लय रिवर्स, लय रिवर्स बाजार.
परंतु ही लहान लहान वासरं सुद्धा या ठिकाणी आणलेली आहेत. आजची आवक बऱ्याच वेळेला गाई बाजारात आणताना तिचं दूध काढलं जात नाही आणि मग कास टाईट होते, त्याचा सुद्धा गाईच्या आरोग्यावर परिणाम होतो. ज्या ठिकाणी गायींचं बाजार भरतोय त्या ठिकाणी अधिक प्रमाणात चिखल आहे. आता आपल्यासोबत एक व्यापारी आहे, जरा व्यापारीशी बोलूया.
बाजाराला लागतो ना.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय बाजार भाव आज?
बाजार भाव पार विचारूच नका. बाजाराचं पार झोपले आता आणि त्याच्याबरोबर व्यापारी लोकही झोपले.
कशामुळे?
ते शेतकऱ्याच्या पावसामुळे खायला चा- चारा पाणी नाही, नुकसानी झाले, त्यामुळे शेतकरी घ्यायला मागत नाही नाऱ्यात.
अरे सर, अरे सर बाहेर नाही आले कधी आज.
काय बोलायचं आता, लय लय परिस्थिती अवघड आहे आता.
आज एकच सर भावाने आला.
सगळे जसं तसं माल पडलो नाही.
काय म्हणाले?
ठीक आहे, बोल ना, बोल ना.
माल पडू नये, गिऱ्हाईक नाही असं व्यापारी म्हणतायत, परंतु गायींची आवक या ठिकाणी खूप आहे. चांगला बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. मार्केट कमिटीने सुद्धा इथं गायांच्या मार्केटच्या ठिकाणी चिखल होतो.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार. काय बाजारभाव आज?
काय बाजारचं काय खरं नाही, या पावसामुळे आहे ना गिरायकच नाही हो.
पावसामुळे गिऱ्हाईक नाही,
नाही, हे नुसतं व्यापारी व्यापारीच दिसतात.
काय भाव मागतायत?
भाव सध्या रुपये दोन रुपये कमी आहे दुधाला, त्याच्यामुळे कमीच मागायला लागल्या.
चांगल्या गाईची काय किंमत आहे?
चांगली गाई आता तुम्हाला साठला पासष्टला भारी गाई भेटते. जी गाई लाखाची आहे ना ती गाई सत्तरला भेटायची.
सत्तरला भेटत आहे.
हा.
ठीक आहे, आपण बाकीच्या लोकांचं पण जरा मत घेऊया. आळ्याच्या गायींच्या बाजारामध्ये प्रत्यक्षात गायींना बाजारभाव काय मिळतोय, शेतकरी व्यापारी यांचं काय म्हणणं आहे आणि चांगल्या जातीवंत गायी केवढ्याला विक्री होत आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहे. शेवटी शेतकऱ्याचा चार पैसे त्याला मिळणं अपेक्षित आहे. चार पैसे अधिकचे मिळाले तरच शेतकऱ्याला त्याचा फायदा होऊ शकतो. अशी लहान लहान वासरं या ठिकाणी आहेत. शेतकरी व्यापारी आणि आता हे दोघे जण युवक आहेत. मित्रा कुठून आले? ओतूर. काय गायची काय किंमत सांगितली? साठ हजार. काय गिऱ्हाईक लागलं का नाही?
गिराईक नाही.
गिऱ्हाईक नाही. किती अवकाश आहे गायला? गाभण आहे का खाटी आहे?
आणि गाव ये खाली झालेली मांडी खाली झालेली आहे.
खाली झालेली आहे. दूध किती देते?
पंधरा लिटर.
पंधरा लिटर देते. बरं बरं, चला तुमचे जास्त पैसे होऊ द्या.
काय बच्चे घ्यायची बरोबर.
आपण पाहतोय गायी मोठ्या प्रमाणात विक्रीला आलेल्या आहेत आणि त्या गायांचे पैसे अधिकचे व्हावेत अशी अपेक्षा असते. सध्या मात्र आवक जरी जास्त असली तरी खप म्हणावा असा नाही असं म्हटलं जातंय. प्रत्यक्षात गायींच्या किमती किती किंवा किती पैसे मिळत आहेत आपण या ठिकाणी पाहतोय. आता हे जे मोठे व्यापारी आहेत त्यांनी पावती पण फाडलेली आहे. आता किती गाय विकल्या आणि पावती कितीची फाडली माहीत नाही. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज गायांना काय बाजारभाव आहे?
आज बाजार जरा मागचा बाजार बंद असल्यामुळे माल जास्त आहे, जरा मंदी आहे आज जरा.
काय भाव घेतात?
आता दिली
चांगली गाय केवढ्याला जाते?
साठ पासष्ट हजार रुपये.
साठ पासष्ट हजार. गाय एवढ्या वाढल्या कशामुळे?
मागचा बाजार बंद होता ना,
मागचा बाजार आठवड्यात का बंद होता?
मागचा बाजार हे काय आता शासनाचं काय नाही.
शासनाच्या धोरणामुळे मागचा बाजार बंद, म्हणजे गुरुवारचा बंद असल्यामुळे आज आवक वाढली आणि त्याचा फटका बसलाय.
आवक वाढली.
हरकत नाही. व्यापारी म्हणतात मागच्या गुरुवारी गायांचा बाजार बंद असल्यामुळे या ठिकाणी गायांची संख्या आज जास्त विक्रीला आलेली आहे, त्यामुळे खरेदीवर परिणाम होतोय. भाऊ काय काय भाव मागतात गाई?
यांचं सांगाय नाही का नव्वदचा.
सांगायला नव्वद
हा, हे हे तीन इंच.
आणि प्रत्यक्षात सांगायला नव्वद, द्यायची केवढ्याला?
देऊ पंच्याऐंशीच्या भावाने.
देऊ पंच्याऐंशी, ऐंशी पंच्याऐंशीला चांगली गायची विक्री होते. आज एक निश्चित आहे, बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेत, आवक वाढलेली आहे. आवक जास्त झाल्यामुळे खपावर त्याचा परिणाम झाला आहे. व्यापारी शेतकरी मोठ्या प्रमाणात आज आहेत. मागच्या वेळा गुरुवारी बाजार न भरल्यामुळे आजची आवक वाढलेली आहे, त्यामुळं खरेदीवर विक्रीवर परिणाम होतोय आणि चांगल्या गायींची विक्री होताना आज जरा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. आवक गायांची खूप वाढलेली आहे. व्यापारी बांधव सुद्धा इथं आहेत, शेतकरी सुद्धा आहेत, परंतु गायींना म्हणावं असं गिराईक नाही. दुधाला बाजारभाव वाढणं अपेक्षित आहे. सरकारने सहकार्य करायला हवं, परंतु तसं होताना दिसत नाही.
आमची घ्या ना जाहिरात आमची.
दादा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
आम्ही मंचर चांदवली.
गाय विकली का घ्यायला आले?
आ, व्यापार आहे.
व्यापारी.
हा, आज परिस्थिती लई आहे.
काय परिस्थिती आज?
माल ते
लई बेकार आहे वाणी साहेब.
काय काय आज
अं, मागचा बाजार बंद असल्यामुळं बरं आजचा बाजार डले.
मागच्या गुरुवारी बाजार बंद का होता?
ते बकरीच्यामुळं.
ते ईद
बकरी ईदमुळे. तर मग आता सण असल्यावर तर बंद ठेवणार ना, त्यात मार्केट कमिटीची काय चूक आहे? आज आज चांगल्या गायची काय किंमत आहे?
काय मार्केट मशीन आहे.
आज चांगली गाई सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये.
माल पाहून
दुधाला काय बाजारभाव आहे?
बाजार तीस बत्तीस रुपये.
तीस बत्तीस रुपये. काय बाजारभाव अपेक्षित आहे?
पस्तीस पस्तीस चाळीस पाहिजे.
कमीत कमी चाळीस रुपये पाहिजे.
कमीत कमी चाळीस रुपये पाहिजे.
चाळीस रुपये पाहिजे.
निश्चित आहे शेतकरी खूप अडचणीत आहे.
दुधाला एक रुपया वाढला का तिकडे शंभर रुपये वाढा त्यात.
दुधाला एक रुपया जर बाजारभाव वाढला तर गायांच्या सुद्धा किमती वाढत आहेत. आता आपण या ठिकाणी पणगावच्या सॉरी आळ्याच्या या गायींच्या बाजारामध्ये गायी अधिक प्रमाणात विक्रीला आलेल्या आहेत. दुधाचे बाजारभाव कमी असल्यामुळं गायांच्या किमतीवर सुद्धा त्याचा परिणाम होतोय. गायीचे जास्त पैसे व्हावेत, शेतकरी बांधवांना चार पैसे अधिकचे मिळावेत अशी अपेक्षा शेतकरी वर्गाला निश्चित असते आणि त्यासाठी व्यापारी शेतकरी प्रयत्न करत असतात. आज इथं आपण पाहतोय गायांचे किमती फारशा मिळताना दिसत नाही. मागच्या गुरुवारी बाजारभाव मागच्या गुरुवारी बाजार बंद असल्यामुळे आज या ठिकाणी गायांच्या आवक जास्त वाढली आणि त्याचा फटका गायांच्या खरेदी विक्रीवर बसतोय. मागच्या गुरुवारी बाजारभाव म्हणजे मागच्या गुरुवारी जर बाजार चालू असता तर कदाचित आज गायांच्या किमती जास्त देखील झाल्या असत्या, परंतु आपण इथं पाहतोय मागच्या गुरुवारी बाजार बंद असल्यामुळे आज गायांच्या आवक या ठिकाणी जास्त झाली आणि त्याचा परिणाम गायांच्या खरेदीवर देखील होताना दिसतोय.
या आळ्याच्या बाजारामध्ये जास्तीच्या गायी विक्रीला आलेल्या आहेत आणि आज त्याचा खरेदी विक्रीवर परिणाम होताना दिसतोय. चांगल्या गायींची सुद्धा आज विक्री कमी दराने होते, ही वस्तुस्थिती आहे. आज गुरुवार बारा जून दोन हजार पंचवीस रोजी गायांची आवक मोठ्या प्रमाणात झाली. मागच्या गुरुवारी बकरीद असल्यामुळे या ठिकाणी गायांचा बाजार बंद होता आणि आता यावेळेला गायींच्या बाजारामध्ये गायींची आवक जास्त झालेली आहे. आपापल्या परीनं व्यापारी, शेतकरी गायीची किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या गायीची विक्री व्हावी, जास्त पैसे मिळावेत असाही प्रयत्न शेतकरी बांधवांचा असतो. चांगल्या गायीची किंमत साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी हजाराच्या आसपास आहे. शेतकऱ्याला आपल्या गायीची किंमत जास्त मिळावी अशी अपेक्षा असते. व्यापाऱ्याकडनं जर गाई घ्यायची असेल तर तिची किंमत जास्त आणि शेतकऱ्याची गाय विकायची असेल तर त्याची किंमत कमी असंही या ठिकाणी पाहायला मिळतंय. व्यापारी बांधवांनी सुद्धा शेतकऱ्याला चार पैसे अधिकचे मिळतील यासाठी सुद्धा प्रयत्नशील राहणं, शेतकऱ्याला चार पैसे मिळावेत याबाबतची सुद्धा काळजी घ्यायला गरजेचं आहे. परंतु या आळ्याच्या बाजारामध्ये आज जी गायांची विक्रीला आवक झालेली आहे ती आवक जास्तीची झाली आहे, त्यामुळं खरेदी विक्रीवर याचा परिणाम होताना दिसतोय. एकंदरीत आजच्या गुरुवारच्या बाजारामध्ये जास्त गाया विक्रीला आल्यामुळे कमी बाजारभाव गायींना मिळतोय. शेतकरी बांधव अतिशय काबाड कष्ट करतो. आता आपल्यासोबत हे प्रसिद्ध व्यापारी आहे. भाऊ नमस्कार, आज काय बाजारभाव आहे?
नमस्कार. बाजार भाव लेवल उतरली साहेब. आता
काय चांगली गाई, जास्त दूध देणारी,
जास्त दूध देणारी जी गाई पहिली एकवीस एकतीस ला विकत होती ती गाय आता सत्तर पंच्याहत्तर साठ पासष्ट पन्नास ला बी झाली.
आज लाख रुपयाला, एक लाख रुपयाला पण गाईची विक्री झाली ना,
शेतकऱ्यांचं का नाही झाली, आपल्याकडे नाही झाली.
जे लाखापर्यंत विक्री नाही.
नाही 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 हे काही कारण
आज गायांची एवढी आवक एवढी का वाढली?
आवक लोकांका चारा अवेलेबल नाही, दुधाचा बाजार भाव परवडत नाही. काय करणार लोक? लोक करणार काय? दूध धंदा परवडेल साहेब लोकांना. शेतकरी मागच्या बाजारी बाजार बंद होता बकरीमुळं.
मागच्या गुरुवारी बाजार बंद होता, बकरीद. कुठल्या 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 जातीच्या गायी इथं विक्रीला येतात?
शेतकरी सर्व जातीचे आता जुना बाजार आहे, प्रसिद्ध बाजार आहे, पस्तीस वर्षापूर्वीचा बाजार आहे आपला.
कुराडे साहेब नमस्कार. हो, आज काय बाजार भाव आहे? आज गायींना काय बाजार आहे? मंदी कशामुळे मंदी? आपल्या आळ्याच्या टॉवर लाईनचं काय आलं नाही? काय टॉवर लाईन आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये डोंगराच्या कडेने नेणार असं सांगितलं जात होतं, पण प्रत्यक्षात टॉवर उभे होत आहेत. काय कोण कमी पडलं?
सरकार ऐकत नाही. मग तुम्ही शेतकऱ्यांनी फार मोठं नुकसान आहे. मग तुम्ही शेतकरी तयार काय झाले शेतामधून टॉवर नेऊन द्यायला? आता किती दिवस लढायचं? बरोबर, किती दिवस लढायचा? संघर्ष कोणी करायचा? सरकारने, लोकप्रतिनिधींनी साथ द्यायला पाहिजे. साथ दिली नाही.
मुलाखत मुलाखत दे, मुलाखत.
Hello, I am I am Sohail Sohail Akbar Shaikh.
सब इंग्लिश में बोलना पत्ता बित्ता बाहर.
आम्ही आता तीन गाय विकल्यात, ते सत्तर अठ्ठावीसच्या भावाने.
आज गायांच्या किमती काय आहेत?
गायांच्या किमती पाच पाच हजार तोटा खाऊन विकल्या.
तू कुठून आलास?
खडकी.
शाळेत जातो का नाही?
जातो.
शाळेला कितवीला आहे?
पाचवी आता सहावीला गेलो.
पाचवीला. सकाळी किती वाजता आला?
सकाळी आता साडेसात.
किती गाय आणल्यात?
आम्ही तीन आणले होते.
केवढ्याला विकल्या?
अठ्ठावीसच्या भावाने.
अठ्ठावीस हजारला एक. किती दूध म्हणजे किती लिटर दूध देत होती?
साडेसात.
कितव्या इताची होती?
दुसऱ्या.
दुसऱ्या. तुझं काय नाव?
Sohail Akbar Shaikh.
What is your name?
Sohail Akbar Shaikh.
कहाँ के रहने वाले?
Khadki.
Khadki. तेरा क्या पूरा नाम है?
पूरा नाम सोहेल अकबर शेख.
क्या करता है घर में काम?
घर में काम, स्कूल जाता हूँ.
फादर क्या करते हैं?
गाया है पण.
आळे या ठिकाणचा गायींचा बाजार पस्तीस वर्षापूर्वी सुरू केलेला आहे. या ठिकाणी जर्शी गाई, गावठी गाई, गीर गाई ह्या विविध प्रकारच्या गायी विक्रीला येत आहेत आणि खात्रीशीर या ठिकाणी गायींचे पैसे होत आहेत असं शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना देखील खात्री असल्यामुळे आळ्याचा बाजार महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या ठिकाणी गायांची खरेदी विक्री करत असताना आपल्या गायीचे जास्त पैसे व्हावेत अशी अपेक्षा बळीराजाला असते, परंतु आज गायांची आवक जास्त झाल्यामुळे आळ्याच्या बाजारामध्ये काही प्रमाणामध्ये बाजार कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. शेतकरी बांधवांच्या चित्रवाला चार पैसे जास्तीचे मिळावेत अशी सगळ्यांना अपेक्षा आहे, परंतु या गुरुवारी गायांची आवक थोडीशी जास्त झाल्यामुळे त्याचा फटका बाजारभावावर देखील बसलेला आहे. शेतकरी बांधव चार पैसे आपल्याला अधिकचे मिळतील यासाठी प्रयत्नशील असतो, परंतु तसं होताना दिसत नाही. आता आपण पाहतोय तर भाऊ आज काय बाजारभाव आहेत?
बाजार रिवर्स आहे साहेब.
कशामुळे?
काही चारा नाही अजून उपलब्ध.
चारा नाही.
हा,
बरं, चांगल्या गाईची काय किंमत आहे?
चांगली गाई साठ पासष्ट सत्तर.
साठ पासष्ट सत्तर. आपण पाहतोय आजच्या बारा जूनला आळ्याच्या गाई बाजारामध्ये चांगल्या गाईची किंमत साठ पासष्ट हजार आहे असं व्यापारी सांगतायत, परंतु प्रत्यक्षात त्या गाईची किंमत निश्चित जास्त असणार आहे, परंतु सांगताना मात्र कमी सांगितली जाते. प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या गाईचे जास्त पैसे व्हावेत अशी अपेक्षा बळीराजाला आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी सध्या खूप संकटाचा सामना करतोय, त्यामुळे जनावरांना जास्त बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आळे येथील गायींच्या बाजारामध्ये आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजी गायांची आवक जास्त झालेली आहे. जास्त आवक झाल्यामुळे त्याचा फटका खरेदी विक्रीवर झालेला आहे. चांगल्या गायीची किंमत साधारण साठ पासष्ट सत्तर हजार रुपये आज होत आहे. जर मागच्या गुरुवारी बाजार भरला असता तर कदाचित चांगल्या गायीची किंमत एक लाखापर्यंत गेली असती. दुधाचे बाजारभाव कमी असल्यामुळे याचा फटका गायीच्या खरेदी विक्रीवर होतोय. आळ्याचा बाजार गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. शेतकरी बांधवांना खात्री आहे का या ठिकाणी खात्रीशीर आपल्या गायीचे पैसे होतात, त्याचबरोबर या ठिकाणी व्यापाऱ्यांना देखील खात्रीशीर गाय मिळते. याचाही अनुभव असल्यामुळे आळ्याच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात टर्नओव्हर होत असतो. मागच्या गुरुवारी बाजार बंद असल्यामुळे आज गायींची आवक अधिकची झालेली आहे, त्याच्यामुळे बाजार काही प्रमाणामध्ये पडलेले आहेत, गडगडलेले आहेत. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, आळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.